ज्या वेळेला पक्षाला वाटलं किंवा ह्या ठिकाणी ह्या पदाला हा न्याय देऊ शकतो किंवा ही जागा हा विजयी करू शकतो आणि पक्षाला या ठिकाणी विजय निश्चितपणाने मिळेल असं जर वाटलं तर पक्ष त्या ठिकाणी आपल्याला जिम्मेदारी टाकू शकत असतो. मी सत्तेसाठी किंवा कुठली उमेदवारी मला मिळाली पाहिजे, मी तुमच्या पक्षामध्ये प्रवेश करतो अशा पद्धतीचा कार्यकाळ माझा कधीही राहिलेला नाही.
जिल्हा परिषद खानापूर सर्कल खुले महिलामधून सौ अनुराधा पाटील या निवडून आल्या. पुन्हा हा सर्कल खुले प्रवर्गासाठी सुटेल असे आपल्याला वाटते का?
नमस्कार, मी अनिल पाटील खानापूरकर. आपण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर असं देईन मी की मागे रिझर्वेशन निघालेलं होतं, त्यामध्ये खानापूर गट हा ओपन पुरुषासाठी सुटला होता आणि मला परत अपेक्षा आहे, परत रिझर्वेशन निघाल्यानंतर हा निश्चितपणानं ओपन पुरुषाला सुटेल याच्यामध्ये कुठलीही शंका वाटत नाही आहे मला.
गत जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत देगावच्या देसाई घराण्याच्या उमेदवाराला पराभूत केला. देगावचे अंकुश देसाई या निवडणुकीत जर प्रतिस्पर्धी म्हणून पुन्हा असतील तर तुमच्या विजयाची पुनरावृत्ती होईल का?
कसं आहे, माझं एकंदरीत राजकीय कारकीर्द जर बघितली तर वयाच्या चोवीसाव्या वर्षी मी सेवा सहकारी सोसायटी खानापूरचा चेअरमन झालो आणि वयाच्या चोवीसाव्या वर्षीपासून मी समाजसेवेमध्ये काम करत असताना राजकारण असो की समाजसेवा असो, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही माझी सततची भूमिका राहिलेली आहे. त्याच्यामुळं मी प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण पाहत नाही, जास्तीत जास्त समाजकारण कसं करता येईल त्या दृष्टीनं म्हणून माझं कार्यकाळ राहिलेला आहे. आणि आमचं लहानपणापासूनची जी वाटचाल आहे, गुरुवर्य डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या सानिध्यामध्ये आम्ही लहानपणापासून लहानाचे मोठे झालेलो आहोत. आमचे वडिलांच्यावर गुरुमहाराजांची कृपा खूप होती आणि त्यांची सेवा ते करायचे आणि त्याच वातावरणामध्ये आम्हीसुद्धा गुरुमहाराजांच्या सेवेतून लहानाच मोठं झालेलं असल्यामुळं समाजकारण करत असताना धार्मिक कार्यातसुद्धा आमची ओढ हमेशा राहिलेली आहे. त्याच्यामुळं राजकारण करताना समोर कोण उभा टाकलंय ह्या गोष्टीकडं न पाहता आपण लोकांच्या विश्वासास कसं पात्र राहू अशा पद्धतीच्या निवडणुकीला सामोरं जाण्याची ही आमची एक परंपरा आहे. त्याच्यामुळं लोकांच्या अपेक्षेला आपण खरं उतरायचं असेल किंवा लोकांचा जर आपल्यावर विश्वास अबाधित ठेवायचा असेल तर त्या ठिकाणी समोर कोण येतं हा महत्त्वाचा विषय नसतो. लोकांनी आपल्याला पसंती दिली पाहिजे, लोकांनी आपल्याला मतं दिली पाहिजेत आणि लोकांना लोकांची सेवा करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी संधी लोकांनी उपलब्ध करून दिली पाहिजे. ह्या दृष्टीनं म्हणून आम्ही सेवा करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच अनुषंगानं दोन हजार सतरामध्ये ह्या ठिकाणी माझ्या सौभाग्यवतीला खानापूरच्या जनतेने अतिशय मोठ्या फरकानं या ठिकाणी विजयी केलं आणि त्या संधीचं सोनं म्हणून पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी प्रामाणिकपणे ह्या सर्कलच्या लोकांची ज्या काही अडीअडचणी असतील, विकास कामं असतील ती करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केला. कुठलाही लोकांना म्हणजे त्रास होईल किंवा लोकांचा माझ्यावर अविश्वास येईल अशा पद्धतीचं कुठलंच कृत्य आपल्या हातून घडलेलं नाही आहे. आणि जिल्हा परिषदेचा कार्यकाळ संपल्यानंतर सुद्धा जवळजवळ तीन साडेतीन वर्ष झाली, पण सर्कलच्या लोकांची मी कुठेच नाळ तोडू दिली नाही आणि आजही मी लोकांसोबत ज्या केव्हा सुखदुःखामध्ये ते बोलवतील त्या ठिकाणी मी जातो आणि ज्या काही अडीअडचणी या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न मी करत असतो. त्याच्यामुळं लोकांचा माझ्यावर निश्चितपणानं विश्वास आहे आणि माझा लोकांवर विश्वास आहे. त्याच्यामुळं मला कधीच ह्या गोष्टीची म्हणजे भीती वाटत नाही की बाबा म्हणजे आपण लोकांपुढे गेलो तर आपण पराभूत होऊ का, कसं करू. लोक जो काही निर्णय देतील तो आपल्याला मान्य राहणार.
खानापूर हे गाव लोकसंख्येने मोठे आहे. अनिल पाटील खानापूरकर यांचा हा बालेकिल्ला म्हणून बोलला जाते. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत आपली काय रणनीती असणार आहे?
खानापूर हे खानापूर सर्कलचं मोठं गाव आहे आणि जिल्हा परिषदेला माझ्या सौभाग्यवती निवडून आल्यानंतर सर्कलची कामं करत असताना गावामध्ये सुद्धा विकास कामं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला आणि लोकांना हे सुद्धा माहीत आहे. आणि त्याच्यानंतरच्या निवडणुकीमध्ये लोकांनी ग्रामपंचायतमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी ग्रामपंचायत आमच्या ताब्यामध्ये दिली. मी अडीच वर्ष त्या ठिकाणी उपसरपंचही होतो. पाच वर्ष आमच्याच म्हणजे गटाचे त्या ठिकाणी सरपंच आहेत.
तर काम करत असताना गावामधल्या ज्या काही गोष्टी असतील, शाळेच्या बाबतीमध्ये जर पाहायचं झालं तर आज तालुक्यामध्ये खानापूर जिल्हा परिषद हायस्कूल ही आपण अतिशय म्हणजे भौगोलिकदृष्ट्या एवढ्या सुखसुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत की आज ती शाळा पाहण्यासारखी शाळा झालेली आहे. तेच नसतील ते गावातले रस्ते असतील, अनेक समस्या ज्या काही असतील त्या सोडवण्याचा त्या ठिकाणी आपण प्रयत्न केलेला आहे. सर्कलमध्ये सुद्धा मी शैक्षणिक गोष्टीला अतिशय महत्त्व देतो आणि शिक्षण समितीवर त्या ठिकाणी आमचे माधवराव मिसाळे गुरुजी सभापती असताना आमची सौभाग्यवती त्या ठिकाणी सदस्य म्हणून होत्या. तर सर्कलमध्ये जास्तीत जास्त शाळा खोल्या मंजूर करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी अनेक गावाला शाळा खोल्या उपलब्ध करून देऊन गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी शिकतायत तर त्यांना त्या सुविधा मिळाल्या पाहिजे त्यासाठी म्हणून आपण प्रयत्न केलेले आहेत. रस्त्याचे प्रश्न असतील, खानापूरच्या बरोबर सर्कलमध्ये सुद्धा अनेक कामं करण्याचा त्या ठिकाणी मी प्रयत्न केलेला आहे आणि निश्चितपणाने ती कामं केलेली आहेत.
आपल्या कामाचा लेखाजोखा जनतेच्या मनामध्ये अजूनही कायम आहे. आगामी निवडणुकीमध्ये आपणही पुन्हा एकदा पुढे यावं उमेदवार म्हणून अशी लोकांच्या मनामध्ये आस्था आहे आणि आपल्याला भरभरून लोकांचा प्रतिसादही मिळणार आहेच. तर
निश् हां निश्चितपणानं आपण जे म्हणताय की बा लोकांचा पाठिंबा आहे, मी ह्याही आविर्भावात किंवा म्हणजे ह्या मोठेपणामध्ये जात नाही की मी फार कामं केलेली आहेत किंवा लोकांनी मलाच निवडून दिलं पाहिजे असा विषय नाही आहे. आपण लोकांसाठी काय केलं आहे हे लोकांना निश्चितपणानं माहीत असतं. आपण जरी केलं म्हणलं आपण काहीच केलं नसेल तर ते लोकांना काही पटणारा विषय नाही आहे. लोक बारीक नजर ठेवून असतात किंवा कोण मनुष्य समाजाच्या उन्नतीसाठी किंवा मानवजातीसाठी रात्रंदिवस झटतोय हे लोकांना सुद्धा माहीत आहे. की हे करत असताना मी सांगितलं किंवा धार्मिक कार्यक्रम असतील किंवा कुठला बुद्धविहारचा विषय असेल किंवा समाज मंदिराचा विषय असेल, कुठला रस्त्याचा विषय असेल किंवा मंदिराचा विषय असेल किंवा कुठली अडीअडचण असतील, कुठल्या मुलाला कुठल्या शाळेमध्ये जर समजा ॲडमिशन करायचं असेल तर त्या ठिकाणी ते माझ्या मारून जर आले तर मी निश्चितपणाने त्या ठिकाणी जात असतो. आणि रात्रंदिवस लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा एखाद्याला जर काही फार मोठी जर व्याधी असेल किंवा त्रास असेल तर त्याला ऐनवेळा जर कुठली सोय नसेल तर अनेक वेळा मी माझी स्वतःची कार देऊन त्या ठिकाणी नांदेडसारख्या ठिकाणापर्यंत त्या पेशंटला पोहोचवण्याचं काम करतोय. म्हणजे एकंदरीत प्रत्येक गोष्टीत नुसतं सुखच नाही, दुःखामध्ये सुद्धा आपण लोकांच्या त्या ठिकाणी जर सोबत राहिलो तर लोक निश्चितपणाने ह्या ठिकाणी विचार करतायत. अनेक जण निवडणुकीच्या पुढे येत आहेत आणि निवडणुकी झाल्यानंतर लोक त्यांना विसरूनही जातात, ते लोकांच्या संपर्कात राहत नाहीत किंवा निवडून आल्यानंतर ते पाच वर्ष तोंडही दाखवत नाहीत, अशा पद्धतीचाही लोकांना अनुभव आहे. मला निश्चित खात्री आहे या ठिकाणी की आपण लोकांच्या सेवेसाठी चोवीस तास आपण त्या ठिकाणी उपलब्ध असतो आणि त्याचा अनुभव अनेक लोकांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्यामुळं मला खात्री आहे की आपण लोकांपुढे गेलं तर लोक निश्चितपणानं आपल्याला त्या ठिकाणी आशीर्वाद देतील.
आपण समाज मनाचा आरसा होऊन काम करत आहात या राजकीय राजकीय क्षेत्रामध्ये. अनिल पाटील खानापूरकर आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जर आले तर आमचे काय असं म्हणणारे आता पक्ष बदलून आपल्या पाठीशी मोठं पाठबळ मिळावं असावं या दृष्टीनं प पक्ष बदलून पक्षांतर करत आहेत. तर ही एक आपल्या कार्याची भीती किंवा अनिल पाटील या नावाचं भीती यांना येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये यांना वाटते का?
नाही, मला असं वाटतं की आपण सत्तेच्या मागे किंवा खुर्चीच्या मागे पळून उपयोग नसते. माझा आजपर्यंतचा अनुभव असा आहे की मी प्रामाणिकपणे कुठल्याही पक्षामध्ये जर गेलो असेल तर अगोदर मी काम केले. मी सत्तेसाठी किंवा कुठली उमेदवारी मला मिळाली पाहिजे, मी तुमच्या पक्षामध्ये प्रवेश करतो अशा पद्धतीचा कार्यकाळ माझा कधीही राहिलेला नाही. अगोदर आपण जाऊन प्रामाणिकपणे काम करायचं आणि ज्या वेळेला पक्षाला वाटलं किंवा ह्या ठिकाणी ह्या पदाला हा न्याय देऊ शकतो किंवा ही जागा हा विजयी करू शकतो आणि पक्षाला या ठिकाणी विजय निश्चितपणाने मिळेल असं जर वाटलं तर पक्ष त्या ठिकाणी आपल्याला जिम्मेदारी टाकू शकत असतो. आणि त्यावेळेला आपण पक्षाच्या म्हणजे परीक्षेमध्ये पास व्हायचं असेल तर लोकांमध्ये जायचं असते. आपण एखाद्या पक्षामध्ये फक्त आपल्याला पद पाहिजे म्हणून जर गेलं तर लोक एवढे हुशार झालेले आहेत, आजकाल सोशल मीडिया झालेले आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि माझा एक स्वभाव आहे, सगळ्यांना माहीत आहे, कुठल्याही जाती धर्माच्या वर आधारित मी निवडणूक आजपर्यंत केलेली नाही आहे. गेली निवडणुकी बघितलं असाल, अनेक वेळा मी मार्केट कमिटीला सुद्धा या ठिकाणी पाच वर्ष उपसभापती म्हणून काम केलं आहे, आत्ताही संचालक म्हणून मी त्या ठिकाणी आहे आणि भारतीय जनता पक्षाचा दोन वर्षाचा कार्यकाळ सुद्धा मी या ठिकाणी तालुकाध्यक्ष म्हणून अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलं आहे. मला कधीही असं वाटलं नाही की बा आपण ह्या ठिकाणी गेल्यानंतर आपला काय आपल्याला फायदा झाला पाहिजे अशा भाविर्भावामध्ये मी कुठेही राहिलो नाही. फक्त एखादी जिम्मेदारी आपल्यावर असेल तर त्या ठिकाणी आपण प्रामाणिक काम केलं पाहिजे, एवढीच माझी भूमिका राहते.
भाजपचे तालुका अध्यक्ष अनिल पाटील यांच्या नेतृत्वामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका लढल्या गेल्या. आपल्या नेतृत्वात आमदार जितेश अंतापूरकर यांना चाळीस हजाराचे विक्रमी मताधिक्य मिळाले, तरी पण आपणास भाजप पक्षाने बढती का दिली नाही?
आणि आता ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांचा गैरसमज असा आहे की अनिल पाटलाला या ठिकाणी तालुकाध्यक्ष पदावर कायम ठेवलं नाही. तर स्पष्ट मी एक भूमिका तुमच्या सगळ्यापुढे मांडू इच्छितो की मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर अगदी दोन वर्षाच्या मध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं मला देगलूर तालुक्याचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी जिम्मेदारी दिली होती आणि त्या जिम्मेदारीचं निश्चितपणानं मी अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलं. लोकसभा निवडणुका असतील, विधानसभा निवडणुका असतील, त्या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे काम करून पक्षाला जास्तीत जास्त मतं मिळवून देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्यानंतर परवा मंडलाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी नवीन नियुक्त्या जे झालेल्या आहेत त्या ठिकाणी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की भारतीय जनता पक्षानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या ठिकाणी मंडलाध्यक्षाच्या नियुक्त्या करत असताना एक निकष या ठिकाणी लावला होता जो अधिकृतरित्या या ठिकाणी पाळला गेलेला आहे की वयाचे तीस वर्ष ते पंचेचाळीस वर्ष वयोगटातील व्यक्तीलाच त्या ठिकाणी मंडलाध्यक्ष म्हणून नियुक्ती करायचं, अशा पद्धतीचं धोरण या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबाला देशाचे जे पी नड्डाजी जे भारताचे अध्यक्ष आहेत त्यांनी तशा पद्धतीचा आदेश दिला होता आणि महाराष्ट्रभर तशा पद्धतीचं नियोजन असल्यामुळं आणि मी जवळजवळ आता पंचावन्न वर्ष असल्यामुळं त्या ठिकाणी वयाच्या अटीमध्ये त्या ठिकाणी मला ते कंटिन्यूमध्ये अध्यक्ष करू शकले नाहीत. पण निश्चितपणानं मला खात्री आहे अतिशय प्रामाणिक काम केल्यामुळं ज्या वेळेला पक्ष जी काही जिम्मेदारी देईल मग उद्या जिल्ह्यावर घेऊ शकते, आणखी कुठे काही जिम्मेदारी देऊ शकते, मला खात्री आहे. त्याच्यामुळं असा कोणी गैरसमज करून घेऊ नये की बाबा म्हणजे पक्षानं यांना डावललं किंवा यांना कंटिन्यू ठेवलं नाही, असा प्रकार नाही आहे. वयाच्या अटीमध्ये त्या ठिकाणी मला थोडंसं थांबावं लागलेलं आहे, त्याच्यामध्ये कुठलाही काही गैरसमज करून घेण्याची काही गरज नाही.
राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी आपल्या वाढदिवसा दिवशी एक विधान करून गेले होते की येणाऱ्या निवडणुकीमध्ये अनिल पाटील यांना आम्ही एका मोठ्या उंचीवर आणि एक त्यांच्यावर एक मोठी जबाबदारी आम्ही सोपवणार आहोत, त्यांच्यासाठी एक मोठं पॅकेज असणार आहे असं त्यांनी बोलून निघाले होते. तर ते नेमकं काय होतं, काय सांगाल याबद्दल?
निश्चितपणानं प्रश्न चांगला विचारला आहे तुम्ही की राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे हे अतिशय प्रामाणिक पक्षाचं प्रामाणिकपणे काम करणारे नेते आहेत आणि त्यांना माहीत आहे की बा अनिल पाटलाचं काम कसं आहे ते लहानपणापासून मला पाहतायत, सोबत आम्ही अनेक वेळा कामं केलेली आहेत.
आणि त्यांनी बोलताना हाही शब्द उच्चारला होता की अनिल पाटील हे माझे जिवलग मित्र आहेत असं त्यांनी तेही तिथंही बोललेलं होतं.
ही गोष्ट खरी आहे आणि त्यांनी राज्यसभेला खासदार झाल्यानंतर आपल्या सांगण्यावर जवळजवळ आमच्या सर्कलमध्ये तीन चार गावाला पहिल्यांदा राज्यसभेचा निधी दहा दहा लाखा रुपयाचा दिला त्यांनी आणि त्यानंतर आत्ता परवाच तीर्थक्षेत्रामध्ये तडखेल आणि खानापूर या ठिकाणी दोन महादेव मंदिरासाठी एक एक कोटी रुपयाचा निधी त्यांनी परवा जाहीर केला आहे. तसं पर्यटन विभागाचं पत्रसुद्धा बांधकाम विभागाला या ठिकाणी आलेलं आहे. आणि अनेक गावाला बुद्ध मंदिरासाठी आंबेडकर भवन असेल, अहिल्याबाई होळकर सभागृह असेल किंवा वीरशैव भवन असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजाच्या जर कुठं पूर्णाकृती पुतळ्याच्या पुढे जर कुठं भवनाला जागा असेल तर अशा ठिकाणी सुद्धा अनेक जाती धर्माच्या समाजासाठी ते सभागृह देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी तो आपल्याला निधी मिळणार आहे. निश्चितपणे मला खात्री आहे की राज्यसभेचे खासदार अजितजी गोपछडे यांचं ह्या ठिकाणी बारीक लक्ष आमच्या तालुक्यावर आहे आणि हे काम करत असताना कुठलीही निधी ते कमी पडू देणार नाही अशा पद्धतीचं त्यांचं आश्वासन आहे. आणि आमच्या भागाचे लोकप्रिय आमदार जितेशभाऊ अंतापूरकर यांनीसुद्धा या ठिकाणी मला आश्वासन दिलेलं आहे किंवा ज्या ठिकाणी ज्या वेळा शासनाची निधी मला मिळेल त्या ठिकाणी निश्चितपणानं तुमच्या सर्कलमध्ये जास्तीत जास्त निधी या ठिकाणी मी तुम्ही सांगाल तिथं देऊ अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. म्हणून मला खात्री आहे की राज्यसभेचे खासदार अजितजी गोपछडे साहेब आणि त्यांच्याबरोबर दुसरे राज्यसभेचे खासदार महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब ह्या दोघांचं पाठबळ आणि ह्या देगलूर बिलोली आम मतदारसंघाचे आमदार जितेशभाऊ अंतापूरकर यांचासुद्धा या ठिकाणी निधी आपल्याला मिळणार आहे. आणि भविष्यामध्ये मला खात्री आहे की जिल्हा परिषदेमध्ये जर लोकांनी आशीर्वाद दिला, या ठिकाणी सेवा करण्याची संधी दिली तर निश्चितपणानं ह्या सर्कलला तालुक्यामध्ये नंबर एक करण्याचं माझं स्वप्न आहे. आणि निश्चित मला खात्री आहे की लोक मला या ठिकाणी आशीर्वाद देतील आणि सभागृहामध्ये पाठवतील. खरं तर गेल्या वेळेला काही मर्यादा होत्या, माझ्या सौभाग्यवती सभागृहात असल्यामुळं मला प्रत्यक्ष त्या ठिकाणी काही प्रश्न मांडण्यासाठी जाता येत नव्हतं. पण आता जर ओपन पुरुषाला जागा सुटली तर लोकांनी आशीर्वाद दिला तर मी स्वतः जर सभागृहात गेलो तर खात्री आहे मला की या ठिकाणी आपल्या खानापूर सर्कलचा न्याय मिळवून दिल्याशिवाय मी राहणार नाही, एवढी गोष्ट मला पक्की खात्री आहे.
खानापूर जिल्हा परिषद सर्कल लिंगायत बहुल आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत खुला प्रवर्गातील उमेदवार कितपत तग धरेल याबद्दल काय सांगाल?
नाही, आता तुमचा जो प्रश्न आहे लिंगायत बहुल आहे, पण माझ्या वैयक्तिक बाबतीमध्ये सांगतोय की गेल्या निवडणुकीमध्ये दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी ज्या गावामध्ये एकही लिंगायताचं मतदान नाही अशा गावांनी सुद्धा त्या ठिकाणी मला भरभरून मतदान दिलं आणि त्या गावात सुद्धा मला लीड होती. त्याच्यामुळं मी ह्या जातीपातीच्या राजकारणाला मानणारा माणूस नाही आहे. सर्व जाती धर्माला घेऊन, त्याचं कारण आहे आमचे वडील कैलासवासी हनुमंतरावजी पाटील एकोणीसशे बहात्तर साली त्या ठिकाणी आमच्या गावात एक मातंग समाजाचा मुलगा होता सी एस वाघमारे, त्यांना त्या ठिकाणी त्यांनी इंजिनियरपर्यंत शिक्षण देऊन त्याचं लग्न केलं, स्वतःच्या घोडीवर त्याची मिरवणूक काढली आणि स्वतःच्या घरी ते बाजूला बसून त्यावेळेला एकोणीसशे बहात्तरला त्यांच्या स्वतःच्या ताटामध्ये ते जेवू घालायचे. म्हणजे महात्मा बसवेश्वराचे बाराव्या शतकातले विचार ह्या काळात सुद्धा एकोणीसशे बहात्तरला आमच्या वडिलांनी त्या ठिकाणी पालन केलंय. त्याच्यामुळं आम्ही हे काम करत असताना निश्चितपणानं आम्ही वीरशैव जरी असलो तर आमची धर्म परंपरा ज्या काही असतील, पूजा असतील, पाठ असतील ह्यासाठी ठीक आहे, पण बाकी समाजकारणामध्ये सर्व जाती धर्माला त्या ठिकाणी आम्ही घेऊन चालणारी माणसं आहोत. त्याच्यामुळं मला वाटत नाही की बाबा एखाद्या विशिष्ट जातीवर एखादा माणूस जर येत असेल तर ह्या ठिकाणी लोक त्यांना स्वीकारत नाही आहेत. सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा मनुष्य ह्या ठिकाणी लोकांना लागतो, अशा पद्धतीचं माझा समज आहे.
Audio Jungle. Audio Jungle.